नमस्कार, आज आपण शिंगोळ्याचं थाळीपीठ बनवूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते पाहूया. त्यासाठी तेल लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो लागणार आहे, डाळीचं पीठ अर्धी वाटी, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे. तर हे एवढं साहित्य लागणार आहे. आता आपण एका पाटीमध्ये ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ मिक्स करूया. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर त्या सगळं घालूया. चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं काळं तिखट, चवीपुरतं मीठ घालूया. एक चमचा हळद, जिरे आणि ओवा बारीक करून टाकूया, गरम मसाला टाकूया, एक चमचा तूप टाकूया. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण ह्यात थोडं थोडं पाणी घालून ह्याचा आपण गोळा बनवून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया. तर लागेल तसं पाणी घालून ह्याचा मी गोळा बनवून घेते. तर ह्याचा गोळा तयार झाला आहे. तर टेस्ट करून बघा तिखट मीठ व्यवस्थित आहे का, तर व्यवस्थित आहे. नसेल तर तुम्ही जास्त घालू शकता. ह्याचे मी दोन भाग केलेत गोळ्याचे, एक छोटासा आणि जरासा मोठा. आता तव्यात मी तेल ओतले, तर एक गोळ्यात मी हाताला पाणी लावून तेल लावून असं थापून घेतले. नंतर आपण त्या तव्यात ठेवूया. हाताला पाणी लावून असं थापून घेऊया तव्यात. त्यात अगोदर तेल ओतले मी तव्यामध्ये, त्याच्यामुळे चांगलं पसरलं जाते. तसं पातळ असं पसरून घ्यायचं, जेवढं पसरता येईल तेवढं पसरून घ्यायचं. तर पसरून घेतल्यानंतर त्याला पाणी बोटाला पाणी लावून असं होल पाडायचे, तर छिद्र पाडून घ्यायचे. तर नंतर एक पोळपाटावर एक एक ते उरलेल्या पिठाचे असे शिंगोळे करून घ्यायचे, थोडं पीठ घेऊन हाताला असे शिंगोळे सगळे करून घेऊया. तर दोन भाग करून एकाच तव्यात थापल्याने एकाचे असं शिंगोळे करून घ्यायचे. तर हे सगळे मी शिंगोळे करून घेते. तर शिंगोळे करून घेतलेत, तर तव्यात thalipith तयार झाले आणि शिंगोळे पण तयार झालेत. तर तेल सोडले त्याच्यात. नंतर असे शिंगोळे सगळे ठेवूया रांगेनं. नंतर आपण गॅस पेटवून त्यावर तवा ठेवूया. गॅस मोठा करूया. नंतर परत तेल सोडूया त्याच्यावर सगळीकडनं असं. कापड पाण्यात बुडवून आपण पिळून ते त्याच्यावर घालूया. सगळे पसरून ठेवूया. नंतर थोडंसं पाणी घालूया, त्याच्यावर ताट झाकूया. तर मोठा गॅस मिडियम गॅस चालू करायचं. वरती जाड असं काहीतरी ठेवायचं. मी खलबत्ता ठेवलं आहे, थोडं असंच ठेवायचं. मी मंद आचेवर 10-15 10 मिनिटं ठेवलं. नंतर हे काढून असं हलवून घ्यायचं. नंतर परत त्याच्यावर कापड झाकायचं, ताट झाकायचं, मंद आचेवर परत थोडा वेळ ठेवायचं, नंतर काढायचं. तर मी ताट काढते, कापड पण काढते. ते कापडामुळे चांगलं वाफवलं जाते. तर मस्त असं खरपूस भाजले. तर शिजले का बघायचं, वाफवले का, तर वाफवले. तर मी खाऊन बघते, तर मस्त असं टेस्टी झाले. आता गॅस बंद करूया. तर हे मग सगळे सुट्टे झालेत शिंगोळ्या. आता आपण एका प्लेटमध्ये शिंगोळ्या thalipith काढून घेऊया. तर प्लेटमध्ये आपण ह्याच्या शिंगोळ्या काढून ठेवूया. तर हे तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं पण खाऊ शकता. तर मस्त असं खरपूस भाजले आणि शिंगोळ्या पण आपल्या मस्त अशा वाफरलेत. तर दोन्ही पण तयार आहे. आता आपण हे थालीपीठचे 4 भाग करूया. तर 4 भाग करते. परत ह्याचे 4 भाग केल्यानंतर एक आपण प्लेटमध्ये खायला घेऊया. तर प्लेटमध्ये ठेवूया. नंतर त्यात त्या शेजारी शिंगोळ्या पण ठेवूया. तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.